Very good. कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण प्रसारक सेवा मंडळ मार्डी संचलित इंदिरा गांधी विद्यालय दिवड ज्युनियर कॉलेज या ठिकाणी सन 2005-06 या बॅचचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. व्हॉट्सअपवर मेसेज पडला होता आणि बघितलं की गेट टुगेदर आहे आणि रात्री मी 10ला मोबाईल माझा बंद करतो, कितीही काही असू दे, 10ला माझा मोबाईल बंद असतो. 9:45ला फोन आलता, नाही घेतला, कामात होतो. त्याच्यानंतर 10 वाजून 8 मिनिटानं परत फोन आला, मग घेतला फोन आणि फोन होता तुमचा सगळ्यांचा डग्याचा. तर म्हटलं सर यावंच लागतंय, शिक्षकांच्या क्रीडा स्पर्धा सुरू आहेत आणि मी वडजल या ठिकाणी आता काम करतोय सध्याला. तिथली 4 लोक त्या स्पर्धेसाठी गेलेत आणि आता 6 वर्ग आणि 5 लोक तिथं आहेत सर. म्हणजे दोन्ही मुख्याध्यापक माझे इथं बसलेत, त्यांना माहीत आहे प्रशासन काय असतं ते. तुम्ही सगळेजण सासू सासू म्हणताय. बाई तात्या आतार सर जगदाळे सर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो, अरे ज्यांच्यामुळे आम्ही घडलो, आज इथं उभा आहोत. खरं तर संपलंय सगळं आता. ते सासूला सासू कुणी म्हणत नाहीये. डग्या कुठं आहे? बाहेर आहे ना, बरोबर आहे ना? तुम्ही आता मम्मी म्हणता, मॉम म्हणता, आई म्हणता. आपली आई जशी आहे तशी सासू जर आपण समजली तर त्या सासूनं पण तसंच. आता तुम्ही होणार आहात त्या, झाले का नाही I don't know, मला माहित नाही, काही जणी झाले असतील नसतील, <laughs> जवळ आले. फक्त रोल रिव्हर्स होतोय, रोल रिव्हर्स होणार आहे. आधी तुम्ही मुलगी होता, त्याच्यानंतर कोणाची तरी पत्नी झाला, बहीण होता, भाऊ होता, सून झाला, आई झाला. तुमच्या सासूला पण तुम्ही आता आईच्या ठिकाणी मांडलं. ती आई कशी असावी ती तुम्ही दाखवून द्यायचं आहे. ती आई कशी असावी ते तुमचं काम आहे. तो सासरा कसा असावा ते तुम्ही दाखवून द्यायचं आहे. विनोबा भावे एके ठिकाणी बसले होते सगळ्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आणि भारताचा नकाशा होता.
तो फाडला सगळा आणि सांगितलं की जोडा. सगळे विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला, कोणालाही तो जमला नाही, भारत जोडता आला नाही. एका कोपऱ्यामध्ये एक पोरगं बसलं होतं. म्हणलं, सर मी प्रयत्न करू का? आता बऱ्याच जणांनी सांगितले आम्ही बॅक बेंच होतो, असं होतं तसं होतं, ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. आणि तो बसला होता पाठीमागं. सगळ्यांचे प्रयत्न संपल्यानंतर तो आला आणि म्हटलं, सर मी प्रयत्न करू का? कर, सगळे दमले तर आता तुला जमते का बघ. आणि एका मिनिटात त्याने नकाशा जोडला. सगळेजण आश्चर्यचकित झाले की बाबा अरे काय झालं नेमका? त्यानं सांगितलं की सर मी काही केलं नाहीये, त्या नकाशाच्या पाठीमागं माणसाचं चित्र होतं, तो माणूस मी जोडला, नकाशा आपल्या आप जोडला. तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणण्याचं जे काम केलं त्या सगळ्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आत्ताचा जमाना फार वेगळा आहे. सगळे सांगतायत आम्ही 35 जिंदाबाद होते, काही जण 45 असतील. Don't compare each other. कोणाशीही तुलना करू नका स्वतःची. या स्टेजला येऊन सुद्धा भगवत सर आपली जर ही मानसिकता असेल तर मला वाटतंय मी नोकरी करून चूक केली. जगलं काय? जगलो पण जगायचंच राहून गेलं. जगलो पण जगायचंच राहून गेलं. ज्या ठिकाणी तुम्ही आहात त्या ठिकाणी यू आर युनिक. तुम्ही प्रत्येक जण त्या त्या ठिकाणी अत्यंत मोलाचे आहात. जर तुलना करताना तुम्ही त्यावेळेस सगळी गडबड होते. तुलना नका करू कोणाची आपली स्वतःची, कारण तुम्ही प्रत्येक जण स्मार्ट आहात त्या त्या ठिकाणी. नाही ना जमत कोणाला. सशाला सांगितलं तू पाण्यामध्ये पोहत, जमेल का त्याला? गरुडाला सांगितलं तू पळ जमिनीवरनं, पळेल का तो? नाही शक्य त्याला. माशाला सांगितलं आकाशात उंच भरारी घे, नाही जमत त्याला. तुमचं जे आहे ते बेस्ट आहे आणि तिथं तुमचं बेस्ट द्यायचं काम करा, बाकी दुसरं काही नाहीये. जगण्यात मौज आहे, रडतोयस काय वेड्या, लढ. आणि मग देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तुम्हाला ज्या गुरुवर्यांनी जे शिकवलं खरं तर आम्ही शिकवत नाही आहोत, म्हणजे आम्ही टेंबा मिरवतो, तुम्ही पण सांगता नाही, शिकवत नाही आहोत आम्ही कुणीच. तुम्ही शिकता म्हणून आम्ही शिकवतो आणि तुम्ही त्या क्षमतेचे असता. फक्त शिक्षकांचं काम असतं, माइलस्टोन असतात ते, पथदर्शक असतात. आता मी खूप मोठ्या स्तरापर्यंत जातोय मार्गदर्शन करायला. मार्गदर्शक म्हणायचं, आता मार्गदर्शक नाही म्हणायचं, आता सुलभक म्हणायचं आहे. सुलभक म्हणजे काय, तो मार्ग असतो, तो सांगायचा आहे फक्त तुम्हाला की बाबा रे हा मार्ग दिवडला जातोय, हा मायणीला जातोय, हा दिल्लीला जातोय, अमेरिकेला जातोय. जायचं तुम्हालाच होतं. तुम्ही गेला तिथं आणि तिथं पोचला. या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या आईवडिलांनी जे तुमच्यासाठी केलं ते तुम्ही तुमच्या मुलांच्यासाठी करा. त्यांना तुमचा क्वालिटी टाइम द्या. कुठला वेळ द्यायचा आहे? तुमचा सगळ्यात क्वालिटी टाइम त्यांना द्यायचा आहे. कारण कालची बातमी आहे सर, क्लासमध्ये मॅडम ओरडली आणि मुलीनं जाऊन लटकून घेतले स्वतःला. बघितलं असेल तुम्ही व्हॉट्सअपला, टीव्हीला. दुसरं आणखी अशा अनेक घटना, अनेक प्रसंग आपण दररोज बघतोय. दुसरं, आपण जमतोय सगळे एकत्र, आणखी एक घटना सांगतोय तुम्हाला मी. गेट टुगेदर झालं, मी फार विचारपूर्वक बोलतोय सगळे हे. मी गेट टुगेदर झालं आणि त्या मुलीनं स्टेटसला ठेवला तो फोटो आणि मित्र असेल, मैत्रीण असेल, त्यानं लाईक केलं आणि लाईक केल्यामुळं त्या नवऱ्यानं तिला बदड बदड बदडलं, दवाखान्यात ती ऍडमिट आहे. अनेक घटना. वो जिंदगी जिंदगी नहीं जिसकी कोई, वो जवानी जवानी नहीं जिसकी कोई कहानी नहीं. माती खाल्ली असेल, ओके, ठीक आहे. आता आपण वेगळ्या भूमिकेत आहोत. आपल्या मुलांच्यासाठी कुठला आदर्श द्यायचा? ह्या समाज, सरांनी सांगितलं समाजासाठी जगा, स्वतःसाठी सगळेच जगतोय आपण. समाजाला जेवढं देता येईल तेवढं द्या, कारण ज्यावेळेस तुम्ही इतरांची काळजी घेता त्यावेळेस युनिव्हर्स तुमची काळजी घेतं. महावीर बरोबर आहे का? ज्यावेळेस तुम्ही इतरांची काळजी घेता त्यावेळेस युनिव्हर्स म्हणजे काय, अख्खं जग ब्रह्मांड तुमची काळजी घेतं. एक पाऊल टाकून तरी बघा पुढं काय होतंय ते बघा. पुढची 99 पावलं निसर्ग आपल्यासाठी टाकत असतो, ते टाका तुम्ही.
आणि मग हे सगळं घडत असताना आपल्याला एक आदर्श समाज निर्माण करायचा आहे. तुम्ही आयडियल व्हा. आयडियल आदर्श इकडे तिकडे शोधायची गरज नाही तुम्हाला. तुमचे आई वडील तुमच्यासाठी आदर्श होते, येस ऑर नो?
येस.
तुमचे गुरुजन तुमच्यासाठी आदर्श होते. कोणाकडून शिकायचं? दत्तात्रयाला 24 गुरु होते. निसर्गातला प्रत्येक कण ना कण आपल्याला शिकवत असतोय. हिंदी शिकवलं तुम्हाला मी, धरती कहती धैर्य न छोडो. आरोग्याचं सांगितलं तुम्हाला, नभ कहता है इतना ऊंचे बन जाओ ढँक लो सारा संसार. इतकं मोठं व्हा की अख्ख्या जगामध्ये तुमचं नाव झालं पाहिजे. आणि याचा अर्थ एखाद्याचं नाव होत नाही म्हणजे तो मोठा नसतो असं नाहीये. तुम्ही तुमच्या ठिकाणी मोठे आहात. तुम्ही तुमच्या मुलांच्यासाठी मोठे आहात, सासू सासऱ्यासाठी, आईवडिलांच्यासाठी मोठे आहात. ज्यांच्यामुळे हे दिवस मिळाले आपल्याला बघायला, ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो, ज्या मातेनं आपल्याला मोठं केलं, ढगे ज्यांना म्हणता तुम्ही, त्यानं भारतावर ढग धरले तसे. कळलं का? छोटं काम नाहीये ते. आज PhD झालेली मुली आहेत, लॉयर आहेत, उद्योगपती आहेत. आपल्याला जे मिळालं नाही ते इतरांच्यासाठी देऊया, आणि सहज शक्य आहे. उत्तमनं सांगितलं माझ्यासाठी दाखले, उत्तमनं मुदत संपली, त्याचं सांगायचं कौतुक नाही मी. तुम्ही सगळेजण हे करत आहात आणि करावं अशी अपेक्षा आहे. 4 दिवस होते, पालकांची सही लागते, सगळं लागतं. काही नाही सर म्हणले तर आणा विद्यार्थ्याचे नावं, आणि त्यानं मला दाखले दिले. आणि त्या केवळ त्याच्यामुळे ती मुलं स्कॉलरशिपला बसू शकली. उत्तमचा किस्सा आठवतोय, सगळेजण फार सिरियस झाले तुम्ही. <laughs> स्काउट गाईडचा आपला कॅम्प होता. तुमच्यातले किती जण देऊ इकडं कॅम्प झाला होता, नागोबाच्या ह्याच्यात होते तुम्ही, होते ना? हा ठीक आहे. आणि तोच कॅम्प घेऊन आम्ही लोणंदला गेलो होतो. आणि फक्त मुली नव्हत्या त्यावेळेस, तिकडे पाठवल्या सरांनी, परवानगी नाही दिली. आणि मग फक्त मुलं घेऊन, आणि मला एकट्यालाच पाठवलं होतं सरांनी. वाघमारे सर पाठीमागून रजा टाकून आले होते. आणि मग शोभायात्रा म्हणून त्यातले एक प्रकार असतो, ते असं हे करायचं असतं, फिरायचं असतं गावातून त्या. आणि मग काय झालं, मुलगी नाही मग भारत माता कोणाला बनवायचं? <laughs> आणि मग त्यावेळेस भारत माता उत्तमला बनवलं होतं आम्ही. महत्वाचं त्याच्या पुढचं जाऊन आणखी आमच्यामध्ये शिक्षक सगळे, साडी नेसायचा काय प्रश्नच नाही, साडी नेसवायचा पण प्रश्न नव्हता. आयराला दिली असेल ती घरच्यांनी, नेसवता पण साडी येत नव्हती. आणि दहिवडीच्या मॅडम आल्या त्या त्यांच्या मुलींची टीम घेऊन, आणि त्या ठिकाणी म्हणलं मॅडम आमच्याकडे भारत माता करण्यासाठी मुलगी नाहीये, आमचा हा गोरा गोमटा देखणा दिसतोय जरा, त्याला भारत माता उत्तम होशील का? तर हो म्हणला सर. त्याला भारत मातेसाठी आम्ही तयार केलं, साडी पण मागून घेतली शेजारचीच, आणि मग झालं ते. आणि मग मॅडमला म्हटलं मॅडम उत्तमला साडी नेसवायची आहे, म्हणजे पाठवा त्याला. मी हे का सांगतोय तुम्ही लक्षात घ्या. आणि मॅडमकडे गेला तो, फुल पॅन्ट होती त्याची. तुम्ही सगळेजण आईच्या भूमिकेत आहात आता, हा आहे ना, ठीक आहे, ओके. आणि मग मॅडमला म्हणलं मॅडम साडी नेसवायची त्याला. मॅडम म्हणले पाठवा त्याला. टेंटमध्ये त्याला पाठवलं. आणि मॅडम म्हणते पॅन्ट तुझी काढ. तो म्हणतो नाही मॅडम. तो काय म्हणतोय, नाही मॅडम मी पॅन्ट काढणार नाही. मॅडम वैतागली. मॅडम म्हणले सर मी साडी नेसवणार नाही, त्याच्याशिवाय साडी नीट नेसवता येणार नाही. मी उत्तमला बाजूला घेतलं. उत्तम म्हटलं आज छडी आहे का नाही? उत्तम म्हणला त्याची तर बोंब बोंब आहे की. आणि मी मॅडमकडे गेलो, मॅडमला रिक्वेस्ट केली, मॅडम म्हटलं काही करा पण त्याला पॅन्टीवर साडी नेसवा. मला हे का सांगायचं आहे समजून घ्या. आपली परिस्थिती काय होती म्हणजे आपणाला अंडरपॅन्ट सुद्धा मिळाली नाही. समजून घ्या नीट, इतकं आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केलेलं आहे. आणि महत्वाचं, त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेला जिल्हा स्तरावर 2 ट्रॉफ्या मिळाल्या. गावाकडची मुलं, तुम्ही बाहेर जाऊन खूप स्काय is the limit. वेळ खूप होतोय. आरोग्याच्या संदर्भानं सांगायचं झालं तर पंचकोश असतात. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. ह्या सर्व कोशावर जर काम केलं, एज्युकेशन सिस्टममध्ये हे आलेलं आहे संदीप, जगातली सगळ्यात आदर्श शिक्षण पद्धती माहित आहे कुठली आहे? माहित आहे कोणाला? सांगा मला कुणी. फिनलँडची शिक्षण पद्धती आदर्श आहे जगात. आणि आरोग्याच्या आनंदाच्या सर्वेमध्ये फिनलँड सलग 10 वेळा पहिला क्रमांक आहे जगामध्ये. तिथं पंचकोश विकास पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. पंचकोश म्हणजे काय आहे ते सांगत बसत नाही, मी कुठं प्रसार करत नाही. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, योगाच्या संदर्भात आहे ते. स्पर्धेचे व्हिडिओ असतात त्याच्यावर, आरोग्याच्या संदर्भात असतात, त्याचं नाव सांगतो. पंचकोश प्रत्येकाचे 5 व्हिडिओ बनलेत. वेळ असेल त्यावेळेस बघा आणि त्याच्यावर काम करा. My life yoga and wellness, my life yoga and wellness का केला यूट्यूब सुरू? तर अनेक लोकांचे प्रॉब्लेम आहेत, आजारपण आहे, डायबिटीज आहे, बीपी आहे. डायबिटीजला आपल्या जगातला 1 नंबर आहे भारत देशात. आणि लोकांचे कंबरदुखी, गुडघेदुखी, टेन्शन आहे, सगळ्यांच्यावर अतिशय सुंदर व्हिडिओ आहेत, ते बघा. मला इथं बोलवलं, यथोचित माझा सन्मान केला, सत्कार केला. तुम्हाला बघून सगळ्यांना खूप आनंद झाला. असेच आयुष्यभर हसत राहा, नाचत राहा. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.